महाराष्ट्रात अनेक मंदिरं असतात, त्यातीलच एक सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील एक मंदिर आहे म्हणजे पुसेगाव. आणि या पुसेगाव मंदिरामध्ये अनेक भाविक या ठिकाणी येत असतात. आपण बघू शकता की सुट्टीचा दिवस असेल किंवा अनेक दिवस असतील, या दिवसामध्ये या ठिकाणी सेवागिरी महाराजांच्या दर्शनासाठी अनेक भाविक या ठिकाणी रांगा लावत असतात. हे महाराष्ट्रातलं एक प्रसिद्ध देवस्थान म्हणून ओळखलं जातं. आपल्यासोबत सुंदरगिरी महाराज आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार महाराज. सर्वप्रथम AV9 Marathi आमच्यासोबत तुम्ही जोडलेला आहात. काय सांगाल की कसा प्रवास होता तुमचा हा सेवागिरी महाराजांचा?
सेवागिरी महाराजांची जन्मभूमी जुनागड, गुजरात प्रांतातले जुनागड, गिरनारला ते त्यांचं जुनागडचे रजपूत करण्यात होते. श्री पंचदशनाम जुनाकडा श्री दशनाम संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आद्य जगद्गुरु शंकराचार्यांनी स्थापन केलेल्या 12व्या शतकातल्या दशनाम संप्रदाय नियमाप्रमाणे संन्यास घेतल्यानंतर आपल्याला हिंदुस्थानामध्ये चारधाम यात्रा करावी लागत होती. ते चारधाम करत असताना महाराज या भारत भ्रमण करून या ठिकाणी 1905ला सेवाग्रामाच्या या पुसेवाडीला पदस्पर्श झाला आणि त्यानंतर महाराजांनी या ठिकाणी परिसर पाहिल्यानंतर ही स्मशानभूमी होती, सिद्धेश्वरचं मंदिर आणि सिद्धेश्वर ठिकाणी या ठिकाणी पूर्वी सत्यनारायणाची प्रथा होती. या ठिकाणी दोन समाधी आहेत, बाकी या ठिकाणी सगळं जंगल होतं, स्मशानभूमी होती. या ठिकाणी वेदावती नदी असल्यामुळे, येळा नदी असल्यामुळे या ठिकाणी महाराजांना थोडंसं प्रसन्न वाटल्यानंतर या ठिकाणी महाराजांनी वास्तव्य सुरुवात केली. या ठिकाणी वास्तव्य 2003 पासून या ठिकाणी 2019 महाराज 3ला या ठिकाणी आल्यानंतर महाराजांनी वास्तव्य केलं. तर या ठिकाणी जवळजवळ 1948 ते 1903 ह्या जवळजवळ 40 42 43 वर्षाच्या या कालखंडामध्ये महाराजांनी या ठिकाणी लेने को हरिनाम, देने को अन्नदान, करने को लीनता ही शिकवण दिली. त्याचप्रमाणे भारत भ्रमण करत असताना आपला महत्वाचा आहे हिंदुस्थानचा जो सनातन धर्माचा मुख्य ग्रंथ आहे भगवद्गीता, या भगवद्गीतेचा निष्काम कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग या गीतेचा प्रचार आणि प्रसार करण्याचं महाराजांनी या ठिकाणी 40 ते 42 वर्ष या ठिकाणी वास्तव्य झाल्यानंतर या ठिकाणी समाज उद्धारण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी 40-42 वर्ष वास्तव्य असताना पूर्वी या ठिकाणी काही प्रवासाची साधनं नव्हती. पायी प्रवास करून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये महाराज
त्याआधी ज्यावेळेस महाराजांचा प्रवास व्हायच्या आधी काय परिस्थिती होती ह्या जागेची, म्हणजे नक्की काय इथं होते आणि नंतर महाराज आल्यानंतर
या ठिकाणी स्मशानभूमीच होती. कारण आज आपल्याला ते कोपऱ्यातली समाधी, ती सती समाधी आहे, पुढे एक समाधी आहे. या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे, कारण महादेवाला चिताभस्म शंकरला प्रिय असतं, त्याप्रमाणे हे सगळं स्मशानभूमीच होती या ठिकाणी. इथे गावच नव्हतंच, गाव इथून वरती अगोदरच होतं गाव.
म्हणजे मशानभूमीमध्ये हे मंदिर
या ठिकाणी महाराजांनी हा उभा केलेला म्हणजे महादेवाचं मंदिर पूर्वीच आहे, परंतु सेवागिरी महाराजांची काय समाधी घेण्यापूर्वी 10/1/1948च्या अगोदर गावच्या परगावच्या भक्त लोकांच्या सहकार्यातून तुमच्या मनातल्या मनोकामना त्याच्यात विभूती लावा आणि पुढे जवळ ठेवून जावा, जेणेकरून तुमच्या मनातल्या मनोकामना पूर्ण होतील.
उभा केलेला आहे. आता तुम्ही मगाशी बोलला की महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार, तर महाराष्ट्र शासनाने असा काय निधी या संस्थेला दिलेला आहे किंवा अजून काय मोठ्या प्रमाणात अजून काय करायचं राहिलेलं आहे?
आणि जे काही लाखो रुपये रथाला नोटाचे बांधले जातात, वर्षाचे नवसाचे पैसे असतात, ते येणाऱ्या पैशातून आता जे ट्रस्टचं कार्य चाललेलं आहे या ठिकाणी आंतरराष्ट्रीय जलतज्ञ, कारण खटाव आणि माण तालुका सातारा जिल्ह्यातला कायम दुष्काळी होता, त्यामुळे आंतरराष्ट्रीय जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह राणा यांच्या मार्गदर्शनाची आता नदी वाहते, आपण बघतो वेरळा नदी, येडा नदी, ती नदीचं पुनरुज्जीवन, खोलीकरण आणि रुंदीकरण हे आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेखाली देवस्थानचे जे काही निधी होता त्या पैशातून आम्ही या ठिकाणी जवळजवळ 80 ते 90 अशी जलसंधारण सिमेंटची बंधारे बांधलेली होती. त्यामुळे आता बऱ्यापैकी या ठिकाणी जमिनीतील भूगर्भातली पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि त्याची दखल घेऊन हे काय आम्हाला माहित नव्हतं, पण समाजाचा पैसा समाजाच्या उपयोगी यावा या दृष्टिकोनातून आम्ही ते काम हाती घेतलं होतं. आणि ते ज्यावेळेला प्रत्यक्षात राजेंद्र सिंह राणा या ठिकाणी आले तर कार्य बघितल्यानंतर ते म्हणले की महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन आम्हाला जलसंधारणाचा प्रथम क्रमांकाचा सेवाभावी संस्थेतला पुरस्कार दिलेला आहे. त्याचप्रमाणे झाडे लावा झाडे जगवा हा सुद्धा पुरस्कार त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि उपमुख्यमंत्री आर आर पाटील होते, त्यांच्या हस्ते आम्हाला ही दोन पुरस्कार मिळाले होते. एक 1 लाख रुपये त्याला बक्षीस मिळालं होतं देवस्थानला आम्हाला सार्वजनिक संस्थेतलं. त्याचप्रमाणे खटाव तालुक्यातला ज्या वेळेला डॉक्टर विमलताई मुंदडा आरोग्यमंत्री होत्या त्यावेळेला आम्ही खटाव तालुक्यात दत्तक घेऊन ती काही कुपोषित मालका विद्यार्थी मुलांचा जे काही औषधोपचार खर्च होता तो आम्ही या ठिकाणी केलेला आहे. असं अशा वेगवेगळ्या माध्यमातून.
परंतु आता आम्ही प्रवास करत असताना की प्रत्येक एक प्रसिद्ध मंदिर असतात, त्या मंदिराचे रस्ते वगैरे वगैरे चकाचक आम्हाला पाहायला मिळतात, परंतु तसं काय आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं नाही. रस्ता अद्याप अजूनही भरपूर विकास या ठिकाणी करायचा राहिला आहे, तर शासनाकडे काय मागणी असणार आहे?
नाही, आता कसं आहे या ठिकाणी आता जो हे मेन रस्ता आहे हायवे, तो थोडासा एक अर्धा किलोमीटरचा थोडस पूर्वीच गाव असल्यामुळे हे, कारण त्या काही लोकांचं अतिक्रमण म्हणता येत नाही, कारण ज्यांचं आता थोडस घर जाणार आहे, जागा जाणार आहे, त्यांना गव्हर्नमेंट शासनानं आर्थिक व्यवस्था ते दिले पाहिजे. कारण 10-20 लाखाचं काम असतं आम्ही देवस्थानामार्फत ते पैसे आम्ही ते काम केलं असतं पूर्ण रस्त्याचं, परंतु जवळ 1 कोटीच्या पुढची रक्कम असल्यामुळे आम्ही ते करू शकत नाही. आणि ते थोडंसं एक अर्धा किलोमीटर रस्ता राहिलेला आहे, बाकी सगळा रस्ता चांगला झालेला आहे. आणि जे इंटरनल गावातले काही रस्ते ती त्याच्याकरता आता विद्यमान आपले असणारे आमदार महेश शिंदे साहेब यांच्या बक्षाखाली आतल्या रस्त्यासाठी ती काही निधी उपलब्ध त्यांनी 5 कोटीमध्ये केलेला आहे, होतील ते रस्ते आपले आता.
आता तुमच्या ट्रस्टच्या वतीने काय आरोग्य सेवा वगैरे काय राबवली जाते किंवा जे गोरगरीब असतात त्यांना काय तुम्ही नक्की काय कशा स्वरूपात?
या ठिकाणी आता कसं आहे, बऱ्यापैकी अर्धांग झालेले ज्या व्यक्ती असतात त्यांना स्पेशल गाडी करून आपल्याला आकेवाडला घेऊन जावं लागतं किंवा नागरमोळीला घेऊन जावं लागतं. तर या भागातले जिल्ह्यातले काही आसपासच्या जिल्ह्यातले लोक असतात, आम्ही त्या डॉक्टरांना सांगितलेलं असल्यामुळे डॉक्टर या ठिकाणी येतात 8 महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी. आणि या ठिकाणी जवळजवळ लोक मग ते अर्धांग गाडी घेऊन येत असतात आणि त्यांना उपचार वगैरे त्या ठिकाणी करत असतात मोफत. आणि दुसरी गोष्ट, पुन्हा 12 ते 2 पर्यंत आम्ही या ठिकाणी OPD चालू केलेली आहे.
दुसरी गोष्ट, मला बाकीचे जे काही मेडिकलचं साहित्य असतं ते मेडिकल आम्ही देवस्थानमार्फत आम्ही फ्रीमध्ये देत असतो. बाकी जे काही गाव लेवलला किंवा आसपासच्या गावातले काही छोटे मोठे ऑपरेशन असतात त्याला आम्ही थोडंसं 4-5, 4-5 हजार रुपये आम्ही निधी एवढं त्याला आम्ही सहकार्य करत असतो. कारण बरेच जणांची मागणी असते, परंतु एवढं आपल्याकडे उत्पन्न कमी असल्यामुळे आम्ही त्या थोडक्या प्रमाणात कमी पण आम्ही ती सेवा त्यांना देत असतो त्या म्हणजे आरोग्यासाठी. दुसरी गोष्ट, पुन्हा या ठिकाणी खटाव माण तालुक्यातले विद्यार्थ्यांसाठी जे काही शिकलेले विद्यार्थी आहेत, आत्ताच आम्ही गेल्या महिन्यापासून आपल्या देवस्थानच्या माध्यमातून आणि आदरणीय आपले मुंबईचे डॉक्टर पोलीस कमिशनर असणारे मुख्य आपले DN Jadhav साहेब यांच्या ह्याच्यातून संघटनेतून आम्ही या ठिकाणी MPC आणि UPSC विद्यार्थ्यांच्या काही स्पर्धेमध्ये उतरणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही या ठिकाणी स्पर्धेचं मार्गदर्शन म्हणून 1 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी लायब्ररी उपलब्ध केलेली आहे त्यांच्यासाठी.
तर आपण पाहिलं गेलं तर सेवागिरी हा देवस्थानाचा जनप्रवास त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेला आहे आणि आपण बघितलं की अतिशय कमी दिवसामध्ये या सेवागिरी मंदिराची मशानाची मंदिर झाले हे आपण या ठिकाणी पाहिलं.